तर आज आपण भजीचा अजून एक प्रकार पाहणार आहोत, ती म्हणजे कोबीची भजी. मस्त गरमागरम क्रिस्पी आणि टेस्टी भजी खूप छान लागते. मार्केटमध्ये खूप प्रमाणात आता कोबी आलेली आहे, तर त्यावेळेस मस्त अशी कोबीची भजी नक्की बनवून पहा. बनवायलाही खूप सोपी आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही कुरकुरीत एकदम अशी भजी बघा, मस्त अशी कांद्याच्या चवीची अशी कोबीची भजी लागते, खूप चविष्ट लागते ही भजी, तर नक्की बनवून बघा. तर आता त्यासाठी मी ते घेतलेलं आहे असं लांबट कापलेला कोबी, थोडं जाडसर असा लांब कापायचा आहे. तर इथे दोन कप साधारण हा कोबी आहे आणि त्यानंतर एक मोठा कांदा मी असा लांबसर कापून घेतलेला आहे, जसं कांदा भजीसाठी कापतो ना तसं कापून घेतलेला आहे. आणि यामध्ये आता थोडंसं घालूया मीठ, अगदी अर्धा चमचा मीठ घातलं आणि हे व्यवस्थित आपण ह्या कोबीला आणि कांद्याला लावून ठेवायचं आहे आपल्याला अर्धा तास. तर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मीठ लावून झालेलं आहे, याला आपण अर्धा तास असंच झाकून ठेवून देणार आहोत. अर्धा तासानंतर बघा कोबी एकदम नरम झाली आहे आणि पहिल्यापेक्षा प्रमाणही कमी दिसते ना आता, कारण याला पाणी सुटलं आहे, हे पाणी आपण काढून टाकायचं आहे. तर दोन हाताने व्यवस्थित असं पिळून आपण हे यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे, म्हणजे कोबीचा जो उग्रपणा असतो ना थोडासा तो निघून जाईल आणि एकदम मस्त अशी भजी आपली कुरकुरीत होईल. कारण जेव्हा आपण भजीचं म्हणजे पाणी न काढता जर भजीचं पीठ मिक्स करायला गेलं ना तर त्याला मग पाणी सुटतं आणि मग ते पातळ होते भजी आणि कुरकुरीत होत नाही. आता आपण थोडं पहिलं मीठ घातलेलं आहे त्यामुळे आता अगदी थोडंसंच घालायचं आहे आणि थोडीशी मी घातलेली हळद आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. आणि आपण यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते भजीला. आणि इथे दोन चमचे मी घालते तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लोअर घातलं तरी चालेल. मस्त असं हे तांदळाचं पीठ भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण घातले. त्यानंतर इथे मी अर्धा कप बेसन घेतलेले आहे. तर बेसन आधी आपण सर्व नाही घालायचे, अगदी थोडं थोडंसं बेसन घालून, तर मी अर्धा बेसन घातलं आहे आणि मिक्स करून पाहायचं आहे. लागेल तसं पीठ आपण थोडं थोडं घालायचं आहे, कारण यामध्ये बेसनचं प्रमाण थोडं कमीच, म्हणजे अति नाही, फक्त कोबीला लागेल एवढंच आपण ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. तर आता थोडं कमी वाटतंय म्हणून मी आता हे बेसन घालून घेते पूर्ण. आणि ते आता पाणी घालायचं नाही, असं मिक्स करत राहिलं की परत त्याला आपोआप पाणी सुटतं. आणि बघा असं ओलसरपणा आला की आपण ही भजी आपण तळायची आहे, तर पाणी घालू नका आधी. आणि जर असं वाटलंच तुम्हाला की नाही ओलसरपणा आहे तर एखादा छोटासा स्पून पाणी घालू शकता.
जर भजी तुम्हाला कुरकुरीत करायची असेल तर पाणी घालू नका. मस्त अशी बिना पाण्याची कुरकुरीत भजी खूप छान लागते. आणि गरम मस्त गरम गरम तेलामध्ये ही भजी सोडून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि जर तुम्हाला खरंच भजी कुरकुरीत हवी असेल तर पाण्याचा आधी पाणी काढून टाका आणि नंतरच भजीमध्ये कोबीमध्ये पीठ मिक्स करा. खाताना तुम्हाला अजिबात वाटणार नाही की कोबीची भजी खूप टेस्टी लागते ही भजी. अगदी मस्त कांद्याची भजी लागते ना तशीच कुरकुरीत ही भजीही लागते. तर बघा मस्त असा कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपण छान तळून घ्यायची आहे. खूपच चविष्ट. आता मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये कोबी आलेली आहे, तर नक्की बनवा ही भजी. याआधीही माझ्या चॅनलवरती कांद्याची भजी, बटाट्याची भजी, वेगवेगळ्या भजीचे प्रकार आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. खूप चविष्ट आणि जबरदस्त अशी ही kobichi bhaji आपली तयार झालेली आहे. असं मस्त लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे भजी एकदम कुरकुरीत होते. तर ही भजी आपण काढून तर ही मस्त आपली गरमागरम भजी तयार आहे. तर या थंडीमध्ये नक्की ही भजी बनवून पहा. एकदम गरमागरम अशी भजी आणि सोबत गरम गरम असा चहा, खूप जबरदस्त असं तुमचा टी टाईम स्नॅक्स होऊन जाईल. खूप छान लागतं चहाबरोबर अशी गरम गरम. बाहेर मस्त थंडी पडली आणि त्यामध्ये ही अशी गरमागरम भजी आणि चहा, तर नक्की करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही भजी कशी वाटली.